पार्डी पोहकर येथे पार्डी पोहकर प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन भास्करराव बेंगाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सेनगाव पंचायत समितीचे माजी सभापती तथा पुसेगाव सर्कलचे भावी जिल्हा परिषद सदस्य गजानन पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सेनगाव तालुक्यातील पार्डी पोहकर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पार्डी पोहकर प्रीमियर लीग क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी या क्रिकेट सामन्यांचे उद्घाटन विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे संस्थेचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सेनगाव पंचायत समितीचे माजी सभापती तथा भावी पुसेगाव सरकार जिल्हा परिषद सदस्य गजानन पाटील पोहकर, सुनील अवचार सापडगावकर, भानखेडा पंचायत समिती सर्कलचे भावी पंचायत समिती सदस्य केशव कापसे, युवा कामगार जिल्हा अध्यक्ष खंदारे, पारडी पोहकर गावचे सरपंच रविभाऊ पोहकर तसेच छत्रपती चषक क्रिकेट लीगचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्री भास्करराव बेंगाळ यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, आजच्या नव्या पिढीतील युवकांनी इतर कुठे आपला वेळ वाया न घालवता रिकाम्या वेळात क्रिकेट तसेच इतर मैदानी खेळ खेळले पाहिजेत, त्यामुळे शरीर चांगले राहते असे सांगितले. या क्रिकेट सामन्याच्या उद्घाटन प्रसंगी पारडी पोहकर येथील गावकरी तसेच क्रिकेट शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.